<coughs> <coughs> महात्मा फुले हे पुरोगामी विचारामधलं अत्यंत महत्वाचं नाव देशामध्ये आहे देशामध्ये बहुजन समाजाचा विचार करून ज्यांनी आपली कृती केली आणि विचार मांडले प्रत्यक्ष ग्रंथरूपाने मांडले त्यामध्ये महात्मा फुले यांचं नाव हे आजरामर झालेलं आहे पुढील कालखंड सुद्धा आपण पाहतो आहोत तर जो लोकशाही आपली आहे आपली राज्य घटना आहे ती कशी असावी त्याचे सूत्र काय तिचे मूलभूत काय असा जर विचार केला तर ही राज्यघटना सुद्धा महात्मा फुले त्याचप्रमाणे शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले सर्व संत समाज सुधारक यांनी जे विचार सांगितले त्याचा अर्थ आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही आणि म्हणून देश जर सामर्थ्यवान बनवायचं असेल पत्तीना पुढे जायचं असेल भेदभाव टाळायचा असेल जाती धर्माचे वाद कमी करायची असेल तर महात्मा फुले यांचा विचार हा मानवतावादी विचार होता तोच आपल्याला पुढे नेऊ शकतो आणि म्हणून त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांना अभिवादन करतो आहोत